election आहे 2024चे, कुठं असेल आपलं मत?
माझं मत तसं पाहायला गेलं तर नोटा पर्याय मला योग्य वाटते, कारण की मी तसा आम आदमी पक्षाच्या विचारधारेचा असणारा माणूस आहे. त्यांची विचारधारा अशी की शिका, शिका, संघटित व्हा आणि लढा. तर arvind kejriwal यांना जी ईडीची चौकशी लावली, त्यांचं काही चूक नसतानाही त्यांना आता जेलमध्ये टाकलंय. त्यांचा पक्षाची विचारधारा आहे की गरीब जनतेला फ्री ऑफ कॉस्टमध्ये शिक्षण, पाणी आणि वीज. तर ह्या विचारधारेचा मी माणूस आहे. लोकांचा पैसा लोकांसाठी कसा वापरावा याचं उत्तम उदाहरण arvind kejriwal यांनी आपल्या जनतेसमोर ठेवलंय. तरी मी नोटालाच मतदान करेन.
अच्छा, म्हणजे नोटा दाबणार ह्या वेळेस. परंतु माझ्या मते arvind kejriwal किंवा त्यांच्या विचारधारेचे लोक आहेत ते सध्या काँग्रेस किंवा राष्ट्रवादी सोबत जाण्याचा काय वाटतंय तुम्हाला?
हा, ते जर असेल तर मी नक्कीच मग amol kolhe साहेबांसोबत जाईल.